प्रश्न नंबर 1. भारतात किती उच्च न्यायालय आहेत? तुमचे ऑप्शन आहेत: ऑप्शन ए 30, ऑप्शन बी 25, ऑप्शन सी 40, ऑप्शन डी 50. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 25. प्रश्न नंबर 2. बटाटे जास्त सेवन केल्यास कोणता रोग बरा होतो? तुमचे ऑप्शन आहेत: ऑप्शन ए मूळव्याध, ऑप्शन बी सांधेदुखी, ऑप्शन सी कावीळ, ऑप्शन डी शुगर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी शुगर. प्रश्न नंबर 3. T20 विश्वकप 2024 कोणत्या देशाने जिंकला? तुमचे ऑप्शन आहेत: option A Pakistan, option B England, option C Bharat, option D Afghanistan. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी भारत. प्रश्न नंबर 4. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या वर्षी झाला? तुमचे ऑप्शन आहेत: option A 1630, option B 1650, option C 1700, option D 1620. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए 1630. प्रश्न नंबर 5. भाजीचा राजा कोणास म्हटले जाते? तुमचे ऑप्शन आहेत: ऑप्शन ए पालक, ऑप्शन बी गवार, ऑप्शन सी कांदा, ऑप्शन डी शेवगा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कांदा. प्रश्न नंबर 6. कोणते झाड रात्री ऑक्सिजन देते? तुमचे ऑप्शन आहेत: ऑप्शन ए आंबा, ऑप्शन बी नारळ, ऑप्शन सी बदाम, ऑप्शन डी पिंपळ. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी पिंपळ. प्रश्न नंबर 7. काळ्या रंगाचा बटाटा कोठे आढळतो? तुमचे ऑप्शन आहेत: option A Bharat, option B Qatar, option C Russia, option D America. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी अमेरिका. प्रश्न नंबर 8. शेळी कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? तुमचे ऑप्शन आहेत: option A Saudi Arabia, option B Nigeria, option C Canada, option D Indonesia.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी इंडोनेशिया. प्रश्न नंबर 9. घरात डास येऊ नये म्हणून कोणते रोप लावावे? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए आंबा, ऑप्शन बी कडुनिंब, ऑप्शन सी नारळ, ऑप्शन डी तुळशी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी तुळशी. प्रश्न नंबर 10. उंबराचे पान खाल्यास कोणता आजार बरा होतो? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए मूळव्याध, option B sugar, option C cancer, option D लघवीचे आजार. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी लघवीचे आजार. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.